ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ट्रॉलीला दुचाकीस्वाराची पाठीमागून धडक, अपघातात काखे येथील तरुणाचा मृत्यू. वाठार वारणानगर राज्यमार्गावर वाठार येथे लडगे मळ्याजवळ समोरून येणाऱ्या वाहनाला चुकवण्याच्या प्रयत्नात ट्रॉलीला पाठीमागून धडकल्याने दुचाकीस्वार तरुण जागीच ठार झाला. सुनील शामराव जाधव, वय 27, राहणार चांदोली वसाहत, काखे, तालुका पन्हाळा असं या मृत तरुणाचं नाव आहे. हा अपघात आज गुरुवारी सकाळच्या सुमारास झाला. वडगाव पोलिसात अपघाताची नोंद झाली आहे.
याबाबत घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की काखे तालुका पन्हाळा येथील सुनील जाधव हा वठार भादोले रोडवरील एका कारखान्यात नोकरीस होता. सकाळी नेहमीप्रमाणे कामावर जात असताना वठारजवळ समोरून येणारे वाहन चुकीच्या प्रयत्नात त्याच्या दुचाकीवरील MH 09 GK 0701 ताबा सुटला. तो पुढे जात असलेल्या ट्रॅक्टर MH 09 SQ 4574च्या उसाच्या रिकाम्या ट्रॉलीवर जाऊन आदळला. धडकेत त्याच्या तोंडाला व डोक्याला मार लागल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. अन्य उपचारापूर्वीच त्याचा जागीच मृत्यू झाला. मोटरसायकल ट्रॉलीखाली अडकली होती. अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. वडगाव पोलिसांनी अपघाताचा पंचनामा करून अपघातग्रस्त वाहने हलवली. पारगावच्या ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणी झाली. मयत सुनील जाधव याच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. पोलीस अंमलदार रजनीकांत वाघमारे व हवालदार अनिता फारणे पुढील तपास करत आहेत.